परिस्थिती तुम्हाला सगळ्यांना आमच्यापेक्षा जास्त माहिती आहे. आता फक्त वरवर सगळ्या गोष्टी गुलाल उदाळे सगळेच तयार आहेत. आता इतके नारळ फोडले मंदिरापाशी की सगळ्यांना तिकीट मिळणार आहे का? पण आता फक्त नुसतं काय सांगितलं, जाहिरात करा, BJP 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 ही नुसती जाहिरात बाई चालू आहे. पण नक्की तिकीट चारच मिळणार ना, वार्डात चारच मिळणार आहेत प्रभागातमध्ये. आणि आता पर्यंत 12,000 नारळ फोडून गेलेत. जशी 2017ला परिस्थिती झाली, राष्ट्रवादीकडे इच्छुक होते ते BJPत गेले, तसे आता 2 तारखेला तुम्हाला संध्याकाळी कळेनच की किती BJPवाले राष्ट्रवादी येतात म्हणून. आज जी वैतागलेली BJPला ही फक्त समोर येत नाही, पण राष्ट्रवादीला अजितदादांना ही आतून साथ देणार आहेत.
खरं तर आम्ही भोसरी विधानसभेतील प्रभाग क्रमांक 3मध्ये उभा आहे. प्रभाग क्रमांक 3मध्ये तसं बघायला गेलं तर सध्या अनुसूचित जाती महिला वर्गाचं आरक्षण पडलं आहे. साहजिकच सध्या आत्ता भोसरी विधानसभेतून प्रभाग क्रमांक 3मधून सध्या आत्ता केशरताई प्रदीप गायकवाड सध्या आता या प्रभाग क्रमांक 3मधून त्या सध्या आत्ता निवडणुकीच्या रिंगणात आहेत. खरं तर आज moshi येथील ग्रामदैवत नागेश्वर महाराजांच्या चरणी सध्या आता जे काय आपण जे काय प्रभागातली नागरिकांचे प्रश्न सोडवले, नागरिकांमध्ये जाऊन अनेक असे प्रश्न जाणून घेतले, त्याचा कार्य अहवाल जो आहे तो नागेश्वर महाराजांच्या चरणी ठेवून सध्या आता प्रभागात फिरायला चालू करतायत. माझ्याबरोबर केशर ताई द्या. ताई, सध्या निवडणुकीच्या रिंगणात आहात, कार्य अहवाल सध्या आता नागेश्वर महाराजांच्या चरणी ठेवला आहे, काय साकडं घातलं?
आमच्या सर्व प्रश्नांचं इकडं जेवढी काही समस्या आहे लोकांची त्या सगळ्यांचं निवारण करायला मी तयार आहे आणि प्रार्थना राहील नागेश्वर महाराजांना की आमच्या सर्व प्रयत्नांना यश मिळू दे.
यश मिळू दे. नक्कीच आता प्रभागातमध्ये आता फिरायला चालू करताय.
हो.
नक्कीच. खरं तर वर्षानुवर्ष इथं प्रदीप भाऊ गायकवाड यांनी देखील या प्रभागातल्या नागरिकांचे प्रश्न जाणून घेतलेत. प्रदीप भाऊ आहेत माझ्यासोबत. भाऊ, काय सांगाल, काय विजन आहे सध्या आता?
विजन असं आहे, प्रथमतः जे महानगरपालिकेमध्ये जी लोक कामाला आहे, साध्या झाडू खात्यामध्ये जी लोकं आहेत टेम्पररी कामाला कॉन्ट्रॅक्ट पद्धतीमध्ये, तर त्या महिलांना आम्ही असे 4-5 महिला मला भेटल्या आत्ता मगाशी, ते म्हणले की आमच्या अजून आत्तापर्यंत PFच जमा नाहीत. ते BJP सरकार जे आहे आत्ताचं आपलं pimpri chinchwad महानगरपालिकेवरती, तर त्यांनी काय केलं, त्या महिलांचं आजपर्यंत 10-10 ते 5-5 7-7 वर्षाचा PF अडकून ठेवलेला आहे, वेतन थकवलं, PF थकवलं आहे.
वेतन थकवलं, हे सगळे प्रश्न घेऊन तुम्ही आता म्हणजे निवडणुकीच्या सामोरे जात आहे, निश्चितच हे सगळे प्रश्न तुम्ही सोडवताल.
हो, 100% सोडवणार.
नक्कीच. खरं तर moshi गावातून कुणीही पक्षांतर जरी केलं तरी काही फरक न पडणारी ही व्यक्ती नितीनदादा सस्ते पाटील. भारतीय जनता पार्टीमध्ये तसं बघायला गेलं तर अनेक पक्षप्रवेश झाले, परंतु पहिल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसोबत घड्याळाचं चिन्ह घेऊन अजून सध्या ते खंबीर उभा आहेत. माझ्यासोबत आहेत नितीनदादा सस्ते पाटील. दादा, काय परिस्थिती सध्या आता भोसरी विधानसभेतील?
परिस्थिती तुम्हाला सगळ्यांना आमच्यापेक्षा जास्त माहिती आहे. आता फक्त वरवर सगळ्या गोष्टी गुलाल उदाळे सगळेच तयार आहेत. आता इतके नारळ फोडले मंदिरापाशी की सगळ्यांना तिकीट मिळणार आहे का हे तुम्हाला माहिती आहे. पण आता फक्त नुसतं काय सांगितलं, जाहिरात करा, BJP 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 ही नुसती जाहिरात बाई चालू आहे. पण नक्की तिकीट चारच मिळणार ना, वार्डात चारच मिळणार आहेत प्रभागातमध्ये. आणि इथं आतापर्यंत 12 जण नारळ फोडून गेलेत. पण फक्त का की BJP जीवन ठेवायची त्यांना, भले काय हो 1000 रुपये जात्यात 2000 जात्यात, फक्त BJP जीवन ठेवायची म्हणून हा वावा चालू आहे. पण जी मतदार आहे खरी, आज जी वैतागलेली BJPला ही फक्त समोर येत नाही, पण राष्ट्रवादीला अजितदादांना ही आतून साथ देणार आहेत. फक्त ती आता का बोलत नाही की दादागिरीमुळे ते हे होत, पण आमच्यासारखे तुम्हाला माहीत दादागिरीला भेट नाही कधीच. पण ते जनता जी गरीब आहे त्यांचं काही म्हणणे शकणार शेवटी. पण ती जनता राष्ट्रवादी अजितदादांना भरपूर पाठिंबा देऊन आज विलास लांडेचं कर्तृत्व आहे, अजित भाऊचं कर्तृत्व आहे, बाकी सगळे आमचे आहे समजा. पण यांचं घराणं पण आमच्या moshi गावचं पहिल्यापासून राजकारणामध्ये आहे ना सगळ्या गोष्टी, म्हणून त्यांना आम्ही सर्वसामान्य गावच्या वतीने पूर्ण पाठिंबा देत आहे. आम्हाला किती ताकद लावावी लागली तरी चालेल, पण आम्ही प्रत्येकाच्या गरिबाच्या तळागाळात जाऊन त्यांना मतदान करायला भाग पाडणार आहोत.
नक्कीच दादा, पण तसं बघायला गेलं तर तुम्ही जर आत्ताच म्हणलात की नागेश्वर महाराजांच्या चरणी प्रत्येकजण येतोय, नतमस्तक होतोय, अनेक असे नारळ फुटलेत, परंतु सध्या त्या नारळासारखीच परिस्थिती सध्या प्रभागातली झाली आहे. अनेक असे इच्छुक कार्यकर्ते, त्यांना प्रतीक्षा आहे मला उमेदवारी मिळेल, त्यांना प्रत्येकाला इच्छा आहे की मला उमेदवारी मिळेल, वर्षानुवर्ष त्या प्रभागाचं नेतृत्व करतोय, परंतु अनेक असे नाराज आहेत, त्याचा हा फटका हा सत्ताधाऱ्यांना बसू शकतो,
बसू शकणार ना. शेवटी आज तुम्हाला सगळ्यांनी सांगितले की तू बारा तुला पाठीमध्ये होतो, तू बारा तुला पाठीमध्ये होतो. यात आता इथं इच्छुक आहे जवळजवळ 12 ते 15 जण, देणार 4च जण, बाकीचे नाराज होऊन ते राष्ट्रवादी घेणार आहे. हे आम्हाला सर्व माहिती आहे. राजकारण हे सर्व आम्ही तळागाळातून पाहत आलो आहोत
पण सध्याची परिस्थिती अशी झाली की लाखो रुपये खर्च केलाय प्रत्येक उमेदवारांनी, पाठबळ देण्याचं काम त्यांनी दिलंय, ज्यांनी द्यायचं त्यांनी दिलंय पाठबळ देण्याचं काम, बाबा तुम्ही उभा राहा, तुम्ही खर्च करा, आम्ही तुमच्यासोबत आहे, परंतु आता लाखो रुपयाचा खर्च करून तो पाण्यात जातोय, उमेदवारीच मिळत नाही.
आणि मिळणार नाहीच ना. हे मी सांगितलं काय तुम्हाला, फक्त BJP जीवन ठेवायचं काम चाललं आहे. तू खर्च कर, याला खर्च कर, त्याला. आता तुम्हाला सगळ्या चर्चे प्रभागात माहिती आहे, प्रत्येक प्रभागात तेच झालेलं आहे. किती इच्छुक आहे, जशी 2017ला परिस्थिती झाली होती, राष्ट्रवादीकडे इच्छुक होते ते BJPत गेले, तसे आता 2 तारखेला तुम्हाला संध्याकाळी कळेनच की किती BJPवाले राष्ट्रवादी येतात म्हणून.
नक्कीच, म्हणजे निकाल आपला राष्ट्रवादीचा लागणार.
निकाल हा 100% राष्ट्रवादी लागणार.
बरं, हे झालं आता विधानसभेपुरतं राजकारण, परंतु सध्या आता तुमच्या प्रभागातून प्रभाग क्रमांक 3 मधून सध्या आता केशरताई गायकवाड जे आहेत त्या अनुसूचित जाती महिला वर्गातून सध्या निवडणूक लढवत आहेत. मोठी ताकद सध्या आता पाहायला मिळते, सगळे नागरिक एकत्रित झालेत, निवडणुकीच्या रिंगणात आहेत, कसं पाहता?
नाही, निवडणूक होणार ते मग त्यांना आम्ही सगळ्यांना पाठिंबा दिला आहे ना.
सगळ्या गावांनी काय केलं आता आम्ही त्यांनी सगळ्यांनी काय सांगितलं त्यांना की आम्ही जरी पुढे येणार नाही पण तुम्हाला आमचा सगळं पाठिंबा असणार आहे, म्हणून त्यांना आम्ही हिरोईन बाहेर घेतो. आमच्यासारख्या तर आहेच ना, आम्ही आज बोलतो म्हणजे सगळ्यांना माहिती आहे हे कुणाला राष्ट्रवादी ताकद देण्याची गरजच आहे.
अशाच नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी नव महाराष्ट्र नेटवर्कला अपडेट राहा. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, pimpri chinchwad, moshi.